श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज आठ जानेवारी. नामाचे प्रेम नामाच्या सहवासानेच येईल. नामाचे प्रेम येण्यासाठी आपल्या प्रेमळ आईकडे बघा. मुलाला जरा ताप आला की आईच्या पोटामध्ये धस होते, अन्न गोड लागत नाही, झोप लागत नाही, अशा अनेक गोष्टी होतात. थोडक्यात म्हणजे तिला सर्व बाजूनी अस्वस्थता उत्पन्न होते. नाम घेण्यामध्ये थोडा व्यत्यय आला तर आपली स्थिती तशी होते का? याचे उत्तर आपल्याला स्वतःकडूनच मिळाल्यासारखे आहे. नाम घेणे हा माझा धर्म आहे, ते माझे आद्य कर्तव्य आहे, त्याच्याशिवाय जगणे म्हणजे मेल्यासारखे आहे. नाम घेण्यामध्ये माझे अत्यंतिक हित आहे. किंबहुना मी नामाकरिता जन्माला आलो आणि तद्रूपच होऊन जाईल, इतक्या प्रज्वलित भावनेने नाम घेणे जरूर आहे. आणि मग प्रेम आले नाही ही गोष्ट शक्यच नाही. प्रेम येत नाही याचा अर्थच हा की आम्ही नाम खऱ्या आस्थेने घेत नाही. या सर्वांवर उपाय म्हणजे नाम घेण्याच्या निश्चयाने ते जसे येईल तसे घेत राहणे. तेच नाम आपल्याला एक एक पाऊल पुढे नेऊन ध्येय गाठून देईल. परिस्थिती चांगली आली म्हणजे नाम घेईन असे म्हणणारा मनुष्य जो आहे तो कधीच नाम घेत नाही. नाम हे मनामध्ये किंवा उच्चार करूनही घेता येते. नामामध्ये राहावे म्हणजे अंतःकरणाची शुद्धता होईल आणि अंतःकरण शुद्ध झाले की भगवंताचे प्रेम येईल. नुसत्या पुष्कळ जपापेक्षा विवेकाने आणि विचाराने आलेले प्रेम नामामध्ये असणे जरूर आहे. खरे म्हटले म्हणजे नामातच नामाचे प्रेम आहे. ताकात लोणी असतेच, फक्त ते वर दिसत नाही, पण ताक घुसळल्यावर जसे ते वर येते तसे भगवंताचे नाव आपण घेतले की त्याचे प्रेम आपोआप वर येते. साध्या शब्दांचा देखील आपल्या वृत्तीवर परिणाम होऊन तो तो भाव आपल्या मनामध्ये जागृत होतो. मग भगवंताच्या नामाने भगवंताचे प्रेम का येणार नाही? आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामामध्ये घालवण्याचा प्रयत्न करा. पुष्कळ दिवस एका घरात राहिल्याने त्या घराविषयी आपल्याला प्रेम येतेच ना. प्रपंचाचे प्रेम आपल्याला सहवासाने आले आहे, तसेच नामाच्या अखंड सहवासाने त्याचे प्रेम आपोआपच येईल. उठता बसता चालता बोलता आपण अनुसंधान ठेवण्याचा प्रयत्न करावा. कोणतेही व्यसन कालांतराने पचनी पडते आणि मग मनुष्य जास्त जास्त त्याच्या अधीन जातो. अफूचे पहा, दिवसेंदिवस त्या माणसाला जास्त अफू लागते. त्याचप्रमाणे भगवंताच्या चिंतनाने आपल्याला व्यसन लागले पाहिजे. कोणतीही चांगली गोष्ट साधायला कठीण असणारच, पण अगदी थोड्या श्रमामध्ये पुष्कळ साधून देणारे नामासारखे दुसरे साधन नाही. म्हणून नेहमी मनाने नाम घेत जावे. आजचे बोधवचन: नामाचे प्रेम व्हायला एक गुरूंना ते आवडते म्हणून घ्यावे किंवा दुसरे नामामध्येच माझे कल्याण आहे या भावनेने घ्यावे. जय जय रघुवीर समर्थ.